ठळक बातम्या. अक्कलकोट तालुक्यात वेळ अमावस्या साजरी. अक्कलकोट वागदरी रस्त्यावर अपघातात एक ठार. आणि तहसीलदार अंजली मरोड यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार. अक्कलकोट तालुक्यात वेळ अमावस्या मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमावर्ती भागात वेळ अमावस्या मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात येते. शेतकरी बांधव हा वेळ अमावस्या दिवशी शेतात जाऊन पांडवांची पूजा करतात. गावातील ग्रामदेवतेस नैवेद्य दाखविण्यात येते. ज्वारी व बाजरीचे उंडे, आंबट भात, सर्व भाज्यापासून तयार केलेली भाजी, आंबील, खीर यांचा प्रसाद दाखविण्यात येतो. शेतातील पूजेनंतर शेतकरी कुटुंबातील व्यक्ती, मित्रपरिवार एकत्र बसून भोजनाचा आस्वाद घेतात. वेळ अमावस्या सण हा कृषी संस्कृतीचा अविभाज्य घटक बनला असून याला शेकडो वर्षाची परंपरा लाभली आहे. अक्कलकोट वागदरी रस्त्यावर शिरवळवाडी गावाजवळ सिमेंटने भरलेल्या मालट्रकने मोटारसायकलस्वारास धडक दिल्याने मोटारसायकलस्वार श्रीमंत लिंबाणे हे जागीच ठार झाले. ही घटना शनिवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातानंतर सिमेंट ट्रक हा घटनास्थळी पलटी झाला. या घटनेची नोंद उत्तर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस हवालदार अंगद गीते हे करीत आहेत. अक्कलकोटच्या तहसीलदार अंजली मरोड यांचा वाढदिवसानिमित्त रिपब्लिकन पार्टीकडून सत्कार करण्यात आला. रिपाईचे अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या हस्ते अंजली मरोड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वामीराव मोरे, सिद्धाराम पाटील, शिवराज जमगे, गोविंद माने आदी उपस्थित होते. शासनाच्या परिपत्रकातून क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे नाव जयंती साजरीकरणातून वगळल्याने याचा निषेध मातंग एकता आंदोलन संघटनेकडून करण्यात आला. तहसीलदार अंजली मरोड यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मातंग एकता आंदोलनाचे तालुका अध्यक्ष वसंत देडे, शहर अध्यक्ष प्रशांत पाटोळे, युवा नेते संदीप मडिखांबे आदी उपस्थित होते. चुंगी येथील श्रीमती धोंडूबाई स्वामी प्रशालेत वेगळ्या पद्धतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी शुभांगी कुंभार हिने केले. प्रतिमेचे पूजन टी पी पडवळकर, मुख्याध्यापक के एस गायकवाड यांनी केले. कुमारी आरती भोसले हिने सूत्रसंचालन केले, तर आभार कुमारी स्वामिनी लोहार हिने मानले. या कार्यक्रमास R G Shaikh, S B Gaikwad, S C Kate, S S Limbalkar, R P Sonkar, R S Kale, S R Gaikwad, Shivaji Kajale, Nagayya Swami आदी उपस्थित होते.
आलूर ग्रामपंचायतीमध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेचे पूजन कोंडीबा गुर्वे, मळप्पा कणमुसे यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा ग्रामशाखा अध्यक्ष शिवानंद भंडारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विकास कांबळे, अजित हावळे, मंगल कांबळे आदी उपस्थित होते.